नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Pawar farm youtube चॅनलवर. बघू शकता आपण आज आपल्या ब्रूडिंग रूमची साफसफाई करणार आहोत. तूस वगैरे साईडला काढलेला आहे. अशा प्रकारे गोणीमध्ये भरून घेणार आहोत आपण पूर्ण तूस आणि त्याच्यानंतर आपण पूर्ण रूम क्लिनिंग करून घेणार आहोत. बघू शकता पूर्ण पिल्ले वगैरे आपण बाजूला काढून ठेवलेले आहेत. आता बघू शकता तुम्ही अशा प्रकारे आपण पिल्लं उन्हामध्ये साईडला ठेवलेले आहेत, जेणेकरून आपल्या पिल्लांना तूस धुळीचा वगैरे त्रास होणार नाही. आणि अशा प्रकारे पिल्लं थोडी घाबरलेली आहेत साईडला काढून ठेवल्यामुळे. बघू शकता कशी आहेत ॲक्टिव्ह अशी पिल्लं आहेत आपली एकदम. अशा प्रकारे आपण ठेवलेले आहेत त्यांना साईडला. आणि बघू शकता आपण अशा प्रकारे लादी असल्यामुळे पूर्ण क्लिनिंग करून घेणार आहोत साईडचे. बघा तुम्ही अशी आपली ब्रूडिंग रूम आहे. आणि बघू शकता आपण पूर्ण लादी असल्यामुळे आपण क्लिनिंग करून क्लिनिंग आपल्याला सोपी पडते करायला. आणि जर कोबा असता तर क्लिनिंग करायला जमलं नसतं एवढं क्लीन. बघू शकता अशा प्रकारे आपल्याला पूर्ण आपले रूम साफ करून घ्यायची आहे, जेणेकरून कोणताही किटाणू जंतू आपल्या रूममध्ये राहणार नाहीत आणि कोणताही रोग येणार नाही आपल्या इथे. बघू शकता तुम्ही. तर आता याच्यानंतर आपण बी नाईन झिरो फोरची फवारणी करणार आहोत या बॉटलमध्ये. मोठा पंप नाही आपल्याकडे म्हणून आपण बॉटल स्प्रेमधून स्प्रे करणार आहोत. तर अशा प्रकारे आपल्याला हवेत प अगोदर स्प्रे करायचं आहे आणि त्याच्यानंतर पूर्ण रूममध्ये फवारून घ्यायचं आहे. सर्व कोपऱ्यांमध्ये आपल्याला नीट फवारून घ्यायचं आहे. आणि अशी रूम आपली एकदम क्लीन झालेली आहे, बघू शकता तुम्ही. तर अशा प्रकारे आपली ब्रूडिंग रूम आहे. आणि आत्ता बघू शकता आपण बॉक्स वगैरे लावून त्याच्यामध्ये आपले पिल्ले सोडले आहेत. आणि ते बघू शकता काट्यांचं स्ट्रक्चर आपण केलेलं आहे साईडला, त्याच्यावर आपले पिल्ले नंतर बसतात. आणि आपण तूस नवीन टाकल्यामुळे पिल्लं पूर्ण अशी उकरायला लागलेली आहेत. बघू शकता पूर्ण अशी ॲक्टिव्ह आणि हेल्थी पिल्लं आहेत आपले. आपण हा कंपार्टमेंट साईडला सेपरेट केलेला आहे, जेणेकरून आपल्याला नवीन पिल्लं आणायचे आहेत त्यांच्या ब्रूडिंगसाठी होईल. तर आपले उद्याच पिल्लं येणार आहेत या रूममध्ये. तर बघू शकता कशा प्रकारे आपले पिल्लं आहेत. आणि तुम्ही बघू शकता आपण हा सिमेंटचा नाली ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपण खायला टाकतो त्यांना. आणि हे आपले व्हेंटिलेशनसाठी एक विंडो आहे, ते आपण पूर्ण दिवसभर ओपनच ठेवतो. तर अशा प्रकारे आपली ही ब्रूडिंग रूम आहे आणि त्याच्यामध्ये अशी पिल्लं आपली मस्त खेळत आहेत आणि खात आहेत. तर बघू शकता आपण खाण्याचे आणि पिण्याचे फीडर आणि ड्रिंकर धुवून घेतलेले आहेत, एकदम साफ करून घेतलेले आहेत. आणि हा आपण जुगाड बनवलेला आहे एक स्टँड ड्रिंकर ठेवण्यासाठी. बघू शकता गिनीचा आपण कट केलेला आहे, तेलाची गिनी असते ती. आणि त्याच्यावर अशा प्रकारे आपण हा बघू शकता तुम्ही अशा प्रकारे हा पाण्याचा ड्रिंकर ठेवू शकतो, जेणेकरून हा पडत नाही आणि त्याच्यामध्ये आपल्याला मेडिसिन वगैरे टाकायला सोपं पडतं.
बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे आपण स्टँड बनवले आहे. आपण थोडं पाणी टाकून त्याच्यामुळे आपले पिल्लं नर ट्रेस येऊ नये म्हणून आपण गोल त्यांना देत आहोत पाण्यामधून. बघा, तर अशा प्रकारे आपण हा मिक्स मिक्स करून पूर्णपणे त्यांना देत आहोत, तर जेणेकरून आपल्या पक्ष्यांना कोणताही तर ट्रेस येणार नाही आणि आपल्या इथे कोणतीही मरतूक होणार नाही. बघू शकता, अशा प्रकारे पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये पाणी ॲड करून अशा प्रकारे पाणी ॲड करून पूर्ण मिक्स करून घ्यायचं परत एकदा. आणि हा झाकण लावून आपण पक्ष्यांना देणार आहोत. बघू शकता मित्रांनो, आपण बऱ्याच वेळानंतर पाणी ठेवलं आहे, त्यामुळे पिल्लं बघा पाणी पिण्यासाठी कशी गर्दी करत आहेत. तुम्ही बघू शकता किती चांगल्या प्रकारे पाणी पित आहेत पिल्लं. बघू शकता मित्रांनो, हे बघा, आपण आता आपले पिल्लं मोठे झाले आहेत, त्यामुळे त्यांना भात टाकलेला आहे आणि ते बघा कसे कशा प्रकारे खात आहेत. सिमेंटच्या नालीमध्येच टाकत आहोत आपण, जेणेकरून आपल्याला चोच वगैरे कटिंग करायला नाही लागणार, त्याच्यामध्ये त्यांची चोच घसून वगैरे निघते. आणि अशा प्रकारे आपण अजून एक अशी सिमेंटची नाली सेम ही अशी सेम नाली आपण इकडे अजून एक लावणार आहोत, जेणेकरून सर्व पक्ष्यांना खायला मिळेल प्रॉपर. आणि अशाच प्रकारच्या आपले व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Pawar farm youtube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.